मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती आता वाहतूक पोलीस ऍक्शन मोड मोडमध्ये आलेले आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर वाहतूक पोलिसांकडून ज्या अवजड वाहनं आहेत त्या अवजड वाहनांवरती कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. जे सिमेंटचे जे मोठे मोठे कंटेनर आहेत हे याच ठिकाणाहून रॉंग साईडच्या दिशेने जात असतात. या जे आपण जर बघितलं तर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या लगत असलेले जे सिमेंटचे मोठे मोठे प्लांट आहेत हे प्लांट या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे जे आहे ते मिक्सर जे आहेत अवजड आहेत आणि रॉंग साईडच्या दिशेने जात असतात. त्यामुळे जे आहे वाहतूक पोलिसांकडून ही धडक कारवाई सुरू केलेली आहे. जवळपास आज दिवसभरामध्ये चाळीस ते पन्नास वाहनांवरती या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. आपण समोर जर बघितलं तर या महामार्गाचा डिवायडर अक्षरशः या प्लांटवाल्यांनी तोडलेला आहे आणि या प्लांट वाल्यांनी हे डिवायडर तोडून या ठिकाणी रस्ता तयार केला असल्यामुळे रॉंग साईडच्या दिशेने हे वाहन चालवत असतात आणि त्यामुळे जे आहे या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आपल्यासोबत या ठिकाणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीतच काय कारवाई आहे याची?
अहमदाबाद हायवेला मालजीपाडा ते वेसावा बीचच्या दरम्यान जवळजवळ साठ ते सत्तर आरसी प्लांट या ठिकाणी आहेत. आरसी प्लांटचे जे मिक्सर आहेत, हायवा गाड्या आहेत, त्यांनी या ठिकाणी हायवेचे डिवायडर तोडलेले आहेत आणि त्यामधून ते रॉंग साईडनी प्रवास करत आहेत. रॉंग साईडनी प्रवास केल्यानंतर या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. वाहतूक कोंडीचा फटका हा सर्वसामान्य प्रवाशांना बसत आहे, एअरपोर्टला इमर्जन्सी त्यांना बसत आहे, विद्यार्थ्यांना बसत आहे. अशा वारंवार तक्रारी आमच्या चिंचोटी वाहतूक शाखेला प्राप्त झालं. त्या अनुषंगाने आम्ही यांच्यावर सतत कारवाई सुरू केलेली आहे. आज दिवसभरात आम्ही जवळजवळ चाळीस अशा हायवा आणि मिक्सरवर कारवाई केलेली आहे. तसेच आता त्यांच्यावर एक हायवा आहे, तो डिवायडर तोडून जाण्याचा प्रयत्न करतो, त्याला आम्ही आता धरलेला आहे आणि त्याच्यावर आता आम्ही भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसंच या मिक्सर प्लांट मधून, या ज्या आरसी प्लांट मधून आहे त्यातून मोठ्या प्रमाणात माती ही हायवेवर येत आहे. त्याच्यामुळे भूमिगत गटार ह्या सुद्धा बुडालेल्या आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक पाणी सांडून पाणी साठून वाहतूक कोंडी होण्याचा दाट शक्यता आहे. त्याप्रमाणे आम्ही महानगरपालिकेला एन एच आयला सुद्धा त्याप्रमाणे पत्रव्यवहार केलेला आहे, कळवलेला आहे. आणि ह्या रॉंग साईडने येणाऱ्या हायवा आणि मिक्सरमुळे जे वाहतूक कोंडी होऊ नये याची आम्ही सतत काळजी घेत आहे. सतत कारवाई आमची सुरू राहणार आहे आणि जेणेकरून हे थांबून सर्वसामान्य प्रवाशांना त्याचा फटका बसणार याची आम्ही काळजी घेतो.
नक्कीच आपण जर बघितलं असाल तर पोलिसांकडून धडक कारवाई सुरूच आहे, परंतु महामार्गावर होणारी प्रचंड वाहतूक कोंडी अद्यापही सुटत नाहीये आणि ह्या प्लांट धारकांनी ज्या अवैधरित्या ज्या पार्किंग करण्यात आलेले अवजड वाहनं आहेत ते देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर हा समोर जर बघितलं तर हा सिमेंटचा या ठिकाणी मोठा प्लांट आहे आणि या ठिकाणी याच ठिकाणाहून जे मोठे मोठे कंटेनर आहेत हे बाहेर निघत असतात आणि या या माध्यमातून हे याच रोडवरून रॉंग साईडच्या दिशेने जात असतात. त्यामुळे जे आहे प्रचंड वाहतूक कोंडी जी आहे या ठिकाणच्या स्थानिक गावकऱ्यांना आणि वाहनधारकांना सहन करावं लागत आहे. तर त्यामुळे जे आहे या ठिकाणी जर बघितलं तर अपघातांची संख्या देखील वाढलेली आहे आणि वाहतूक कोंडी ही मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. त्यामुळे जे आहे आता पोलीस कुठेतरी ऍक्शन मोडवरती आलेले आहेत आणि कारवाई करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता जर समोर जर बघितलं तर जर बघितलं तर आपण या या ठिकाणच्या प्लांट धारकांनी या हे महामार्गाचं जे डिवायडर आहे हे डिवायडर तोडण्यात आलेलं आहे आणि याच ठिकाणाहून जे आहे हे रॉंग साईडच्या दिशेने जे आहे प्रवास करत असतात. त्यामुळे जे आहे या या गाड्या या ठिकाणी अडथळा ठरत आहेत आणि त्यामुळे जे आहे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आता पोलिसांकडून वाहतूक पोलिसांकडून ही धडक कारवाई मोहीम सुरू केली असल्यामुळे या प्लांट धारकांच्या आणि या ठिकाणी अवजड वाहन पार्क करणाऱ्यांचे मात्र धाबे दणाणले दणाणलेले आहेत आणि वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आता पोलिसांकडून प्रयत्न होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Vasai.